आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मजुरांच्या घरात घरफोडी, फायनान्स कंपनीकडून घेतलेल्या कर्जाची रक्कम घेऊन केला पोबारा, भाऊसाहेब अहिरे यांनी घडविले माणुसकीचे दर्शन. अंबासन येथील पुरुषोत्तम प्रभाकर ततार यांच्या घरात पाच वाजेच्या सुमारास धाडसी चोरी झाली. यात फायनान्स कंपनीकडून घेतलेले पंचाहत्तर हजार रुपये, लाखो रुपयांचा सोन्याचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. जायखेडा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी दाखल होत पाहणी केली असून शनिवारी श्वान पथक व फिंगरप्रिंट पथकाला पाचारण करण्यात येणार आहे. सविस्तर माहिती अशी की पुरुषोत्तम पिंटू प्रभाकर ततार हे नामपूर येथील एका हॉटेल व्यवसायाकडे वेटरचे काम करून आपला कुटुंबियांचा उदरनिर्वाह चालवतात. त्यांनी पावसामुळे घराचे छप्पर गळत असल्याने घराचे नव्याने काम सुरू केले. या हेतूने एका फायनान्स कंपनीकडून पंचाहत्तर हजार रुपये शुक्रवार दिनांक पाच रोजी दुपारी घेऊन घरी आले होते. त्यानंतर परिवारासह घराच्या बांधकामासाठी मुहूर्त काढण्यासाठी नामपूर येथे गेले होते. दरम्यान चोरट्यांनी डाव साधला व घराच्या छतावर चढून आतील सीडीवरून घरात प्रवेश केला. याच घरातील सर्व साहित्य अस्ताव्यस्त करून पंचाहत्तर हजार रुपये व बहिणीचे ठेवलेले सोने व घरातील सोने, एकूण किती सोने होते कळू शकले नाही. एका हॉटेलवर घराचा उदरनिर्वाह करणाऱ्या गरीब कुटुंबात घरफोडी झाल्याने गावात संतापाची लाट उसळली आहे. जायखेडा पोलिसांना माहिती देताच उपनिरीक्षक संदीप चेडे, हवालदार दीपक शिलव शिलावट यांनी घटनास्थळी भेट दिली व उद्या श्वान पथक व फिंगरप्रिंट पथकाला पाचारण करण्यात येईल असे सांगितले. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच बळीराजा संघटनेचे अध्यक्ष भाऊसाहेब अहिरे यांनी सदर परिवाराची भेट घेऊन त्यांना धीर देऊन त्यांना रोख पंचवीस हजार रुपये मदत दिल्याने परिसरात कौतुकाचा विषय होत आहे. बागलाण वृत्त वृत्तांतासाठी विभागीय संपादक विनोद पाटील.